साधारण महत्त्व प्राप्त झालंय आणि त्या अनन्यसाधारण महत्त्वाचा एक पूर्णपणे दूरगामी परिणाम करणारा एक प्रचंड परिणाम त्याच्यामध्ये आपल्याला झाला झालेला दिसतो. आणि दुर्दैवाने आता संविधानाच्या वर मुद्द्यावरती मतं मागणाऱ्या कोणीही राजकीय पक्षांनी त्यावेळेला ठामपणाने पार्लमेंटमध्ये आवाज उठवला नाही. भाजपचा मेजॉरिटी होती, मग प्रचंड मेजॉरिटी भाजपची दोन हजार चौदा साली स्थापित झालेल्या पार्लमेंटमध्ये होती. विरोधकांनी विरोध केला असता तरीसुद्धा हे फायनान्स बिल मान्य झालं असतं, पण तरीसुद्धा त्यावेळेला त्या बिलाला विरोध करणं आणि त्या बिलाच्या विरुद्ध अख्ख्या भारतभर रान उठवणं ही नैतिक जबाबदारी लोकशाही मानणाऱ्या आणि संविधान मानणाऱ्या पक्-, सर्व राजकीय पक्षांची होती. नेमकं ह्या बिलामध्ये असं काय होतं की ज्याच्यामुळे हे बिल खूप गांभीर्याने घ्यायला घेतलं जाण्याची गरज होती. या बिलामध्ये इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला प्रचंड, ज्याला आपण राज-, राक्षसी अधिकार म्हणू, अशा प्रकारचे राक्षसी अधिकार दिले होते. कुठल्याही तऱ्हेची नोटीस न देता, कुठल्याही तऱ्हेचं कारण न देता, ते कारण कागदोपत्रावरती न आणता इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला कोणाच्याही प्रॉपर्टीमध्ये घुसण्याचा आणि कोणाचीही तपासणी करण्याचा एक अधिकार प्राप्त झाला होता. तुम्हाला माहिती आहे की स-, अगदी खुनाच्या आरोपासाधेमध्ये सुद्धा आपल्याला समन्स काढावं लागतं मॅजिस्ट्रेटकडनं, पण इथे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला प्रचंड राक्षसी अधिकार दिले होते आणि त्या राक्षसी अधिकाराचा वापर विरोधकांच्या वरती राजकीय हत्यार म्हणून पुढच्या सगळ्या कशा वर्षांमध्ये कसा वापरला गेला असं आपण पाहिलेलं आहे. विरोधकांच्या वर-, वरती सी बी आय आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंट हे ईडीच्या या सगळ्या केसेस घातल्या गेल्या, त्याची टांगती तलवार टाकली गेली आणि त्या तलवारीखाली अनेक विरोधक भाजपच्या छावणीत देऊन विस-, जाऊन विसरले, हा आपण अधिकार पाहिलाय. आता इथे असलेले संविधानाचं नाव घेऊन केवळ राजकारण करणारे विरोधी पक्ष आता ईडीच्या नावाने आणि या सगळ्या तरतुदींचा वापर राजकीय विरोधकांना संपवण्यासाठी केला जातोय, अशी जेव्हा बोंबाबोंब मागचे दोन तीन वर्ष करतायत आणि त्याच्या आधाराने त्यांनी मागच्या निवडणुका वड-, वटवल्या, त्या पक्षांना दोन हजार सतरा साली जेव्हा हे बिल पार्लमेंटमध्ये इंट्रोड्यूस झालं तेव्हा ह्या अधिकाराचा वापर कसा केला जाणार आहे हे खरंच कळलं नव्हतं. अनेक वर्ष सत्तेमध्ये राहिलेले राजकीय पक्ष अशा पद्धतीचं जेव्हा फायनान्स बिल इंट्रोड्यूस होतं त्याचा परिणाम राजकीय काय होणार आहे हे खरंच न कळण्या इतके अज्ञानी आणि मूर्ख होते का? आपण सत्तेत आलो तर ह्या तरतुदीचा फायदा आपल्याला सुद्धा होणार आहे हे त्यांचं पुढचं गणित होतं. हा प्रश्न खणखणीतपणे त्यांना विचारला जाण्याची गरज आहे. पार्लमेंटमध्ये फक्त दोन सभासदांनी या बिलाला कडकडून पार्लमेंटमध्ये विल-, विरोध केला. एक बिजू जनता दलाचे खासदार होते आणि, अ, अ, दुसरे, अ, एका सोशलिस्ट पार्टीचे, म्हणजे रेव्होल्युशनरी सोशलिस्ट पार्टी या पक्षाचे खासदार होते. या दोन्हीही दोनच पक्षांनी पार्लमेंटमध्ये याला विरोध केला. बाकी सगळे लोक पार्लमेंटमध्ये याच्यामध्ये गप्प बसले. बिल पास झालं आणि त्या बिलाचा कशा पद्धतीने लोकशाही संपवण्यासाठी वापर केला गेला हे आपण पाहिलं. फायनान्स बिलाच्या मधनं आर्थिक बाजूशी निगडीत सोडून काही तरतुदी आणण्याचा प्रयत्न हा पहिल्यांदाच केला गेला नाहीये. हा इतिहास आहे, त्या त्याच्यामध्ये मी त्याच्यामध्ये आत्ता मी शिरत नाहीये. फक्त मला त्याच्यामध्ये एवढा प्रश्न पडतो की अशा पद्धतीने इतके प्रचंड अधिकार इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला देणं हे खऱ्या अर्थाने संविधानात्मक कृती होती का? तो संविधान जपण्याचा भाग होता का संविधान जप संपवण्याच्या दृष्टीने टाकलेलं पहिलं पार्लमेंटमध्ये घडलेलं पाऊल होतं? मला असं वाटतं की त्यावेळेला मीडियानी सुद्धा सगळीकडे याचा म्हणजे हिंदूसारख्या एखाद्या पेपरनी त्याच्याबद्दल खूप रोखठोक भूमिका घेतली. मराठीमधल्या कुठल्याही माध्यमांनी याच्याबद्दल फार लिहिलं नाही. फक्त प्रबुद्ध भारती त्यावेळेला लेख लिहिला होता, दिवसा ढवळ्या संसदेमध्ये लोकशाहीचा झालेला खून किंवा लोकशाहीचा पाठीत खुपसलेला खंजीर. हा लोक लेख एका इकॉनॉमिस्टनी लिहिलेला त्यावेळेला प्रबुद्ध भारतमध्ये छापून आला होता. पण ही दूरदृष्टीच त्यावेळेला नव्हती की ह्याचा वापर पुढे जाऊन केला जाणार आहे. त्यावेळेला सुद्धा प्रबुद्ध भारतच्या लिहिलेल्या लेखामध्ये आम्ही हेच म्हटलं होतं की बहुधा विरोधी पक्ष ह्याच्याबद्दल गप्प बसले कारण आपण सत्तेत आल्यावर या बिलाचा फायदा आपल्यालाही होणार आहे विरोधकांना चेपण्यासाठी, हे त्यांना कुठेतरी मनातलं माहिती होतं. कारण काँग्रेसकडनं सुद्धा लोकशाहीची पायमल्ली होण्याचा हा पहिला प्रकार घडलेला नाहीये. त्यामुळे आम्ही कायमच अशी आपण भूमिका घेत आलेलो आहोत की दोन हजार पंच्याहत्तर साली आपण घोषित आणीबाणी पाहिली, संविधानातल्या तरतुदींचा वापर करून केलेली जरी ती जरी घोषणा आणीबाणी असली तरी सुद्धा त्या आणीबाणीची गरज त्यावेळेला नव्हती आणि तो एका अर्थाने लोकशाहीवरती केलेला हल्ला होता. आणि मागची दहा वर्ष पंधरा वर्ष आपण अघोषित वाणी आणीबाणी सातत्याने इथे अनुभवला घेतोय. याच बिलामध्ये सगळ्या आर्थिक व्यवहारांसाठी आधार कार्ड वापरणं हे मॅन्डेटरी केलं गेलं आणि त्याच्यातनं आपल्या आयुष्याचं खाजगीपण संपवलं गेलं. म्हणजे मला आठवत होतं की दोन हजार सतरा अठरामध्ये मी रिटायर झाल्यानंतर मी प्रचंड प्रवा प्रमाणात महाराष्ट्रामध्ये प्रवास करायला सुरुवात केली. तो वेळ तोपर्यंत नाक नाक नोकरीमुळे हिंडत नव्हते, त्यामुळे मला सारखी रेल्वेची रिझर्वेशन्स करावी लागायची. महिन्याला चारापेक्षा जास्त रेल्वेची रिझर्वेशन केली की त्याचा I R C C T ॲपचा मेसेज यायचा, link your Aadhaar card for more reservation. मग दरवेळेला दुसऱ्या कोणाला तरी रिझर्वेशन करायला सांगण्यापेक्षा बाबा जोडा त्या आधार कार्डाचा नंबर त्या एकदा ॲपशी आणि करा रिझर्वेशन, अशी माझी पण भूमिका होती. पण त्यावेळेला सुद्धा माझी चिडचिड होत होती की मी कुठून कुठे प्रवास करतेय हे माझ्या आधार कार्डाशी का जोडलं जावं आणि तो डेटा सरकारला का त्याच्यामध्ये मिळायला पाहिजे.
ह्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी होत्या. त्यावेळेला सगळ्या आर्थिक प्रश्नांच्या वरती कोणाची काही ऑब्जेक्शन्स असली, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी केलेल्या कारवाईवरती कोणाची जर ऑब्जेक्शन असली तर त्याच्याकरता ट्रायब्युनल नेमण्याची एक तरतूद होती आणि त्या ट्रायब्युनलवरती कोण नेमावं ह्याचा सर्व खुला अधिकार सरकारला दिला गेला होता. म्हणजे नॉर्मली ट्रायब्युनल्स ट्रायब्युनल्स नेमले जातात तेव्हा इथे बरोबर बरीच वकील मंडळी उपस्थित आहेत, ते सांगतील की नॉर्मली निवृत्त न्यायाधीशांना ट्रायब्युनलमध्ये त्याचं प्रमुख केलं जातं. इथे ट्रायब्युनलमध्ये कोण असावं ह्याचा काहीही उल्लेख केलेला नव्हता. म्हणजेच सरकारचे होयबा तिथे अपॉइंट होणार आणि विरोधकांच्या वरती तो एक सत्तेचा अंकुश ठेवणार, ही भूमिका त्याच्यामध्ये सरळ सरळ होती. संविधान संपवण्याचा पहिला पार्लमेंटमध्ये घडलेला हा प्रसंग आहे असं मी मानते आणि तिथून पुढे संविधान संपवण्याचे अनेक प्रसंग त्याच्यामध्ये सातत्याने घडत घेतले आणि सर्वच मोठ्या प्रस्थापित राजकीय पक्षांनी याच्याबद्दल मौन पाळलेलं आहे. याची मला आज मुद्दाम संविधान जागर कार्यक्रमामध्ये त्याच्यामध्ये दखल घ्यावीशी वाटते. मी आत्ता आरक्षणाच्या कायद्याच्या संदर्भात जो काही सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला त्याच्या खोलात शिरणार नाहीये, कारण आपलं सत्र संपूर्णपणे त्याच्याच वरती आहे. पण एका बाजूला सुप्रीम कोर्टाने आरक्षणाचा जो काही गाभा होता, आरक्षणाच्या मागचं म्हणजे जातीनिहाय आरक्षण देण्याच्या मागची बाबासाहेबांची जी काही भूमिका होती त्या भूमिकेलाच संपूर्णपणे सुप्रीम कोर्टाने छेद दिलेला आहे. म्हणायला सरकार हे म्हणू शकतं की तो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, आम्ही त्याचं काय करणार. पण दोन गोष्टी इथे झालेल्या आहेत ज्या इथल्या सर्व आंबेडकरवादी समूहांच्या आणि आदिवासींच्या हिताच्या विरोधात जाणाऱ्या आहेत. एक आरक्षणाचं सबवर्गीकरण, सब क्लासिफिकेशन, आणि दुसरा ते म्हणजे क्रीमी लेअरचं तत्व लावणं. हे दोन्हीही तत्व आज पुढे आरक्षणाचा फायदा घेऊन प्रोफेशनल एज्युकेशनमध्ये किंवा नोकऱ्यांमध्ये प्रवेश करू इच्छिणाऱ्या सगळ्या तरुण पिढींचं भवितव्य सं संपवणार आहेत. आरक्षणावरती जेव्हा जेव्हा गदा येते तेव्हा इथल्या वंचित समूहांचं प्रस्थापितांच्या नोकऱ्यांमध्ये, प्रस्थापितांच्या शिक्षणाच्या जागांमध्ये आणि राजकारणामध्ये येण्याचा मार्ग हा कमी कमी होत जातो, त्याचा संकोच होत असतो, तो अनेक मार्गाने होतो. अशा पद्धतीच्या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनी जरी जसा होतो तसा एकूणच सार्वजनिक क्षेत्रातल्या नोकऱ्या कमी होत जाण्यावरती सुद्धा होतो आणि ते अत्यंत सिस्टमॅटिक गेली गेले वीस वर्ष चाललंय. ते फक्त भाजप सरकारने केलेलं नाही, तर ते काँग्रेसच्या सरकारपासून जेव्हा खुलं आर्थिक धोरणाचा आपण मार्ग स्वीकारला तेव्हापासून सातत्याने पब्लिक सेक्टरमधल्या जागा कमी होत आहेत. मला म्हणजे मला असं वाटतं की काहीतरी लाखांच्या घरामध्ये जागा कमी झालेल्या आहेत, बरोबर नवसागरे सर? त्या आणि त्या कमी होण्यामध्ये मुळात कारण खाजगी क्षेत्रात क्षेत्रात आरक्षण नाही आहे, ते फक्त सार्वजनिक क्षेत्रात आहे. सार्वजनिक क्षेत्रातल्या नोकऱ्याच कमी होत गेल्या की तिथे खाजगी क्षेत्रातलं आरक तिथे खाजगी क्षेत्र ती जागा बळकावतं आणि त्या खाजगी क्षेत्रामध्ये आरक्षण नसतं. शंभर जागांमध्ये शंभरांपैकी पन्नास टक्के आरक्षण असेल, शंभर जागांपैकी त्या जागा जेव्हा पन्नास होतात तेव्हा त्या आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या लाभ घेऊ शकणाऱ्या लोकांची संख्या कुठेतरी पंचवीस आलेली आहे आणि ही सातत्याने दरवर्षी ही आकडेवारी वाढत चाललेली आहे. हे एका बाजूला घडतंय. दुसऱ्या बाजूला असलेल्या आरक्षणामध्ये दोन समूहांना एकमेकांच्या विरुद्ध एकमेकांच्या विरोधात उभं करून एक नवीन जाती अंतर्गत आणि दलितांच्या अंतर्गत नवीन एक जात संघर्ष उभा करण्याची खेळी या संपूर्ण सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमधनं आलेली आहे. सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिले. याच्या पुढचा लढा हा आपल्याला राजकीय पटलावरती लढावा लागणार आहे, कारण आणि तो कायद्यानेही लढावा लागणार आहे. आपले एक तरुण लॉचे प्राध्यापक आहेत, औरंगाबादमधले प्राध्यापक अनिकेत मून म्हणून, त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन दाखल केलेलं आहे. त्या रिव्ह्यू पिटिशनचं काय झालं मला अजून माहिती नाही, पण तशा अर्थाने एक सुप्रीम कोर्टाच्या पातळीवरचा कायद्याच्या चौकटीतला लढा आपण लढणार आहोतच. एक माझी इथे असलेल्या सगळ्या लोकांना विनंती आहे की आत्तापर्यंतचा खर्च पक्षाने त्याच्यामध्ये केलेला आहे, पण जी जी रिव्ह्यू पिटिशन्स ह्याच्या विरोधातली उभी राहतील त्या त्या रिव्ह्यू पिटिशन्सला निदान ती कायद्याची लढाई लढण्यासाठी तरी आर्थिक मदत आपल्या सगळ्यांकडनं येणं हे कुठेतरी अपेक्षित आहे. ज्या ज्या संघटनांनी, ज्या ज्या व्यक्तींनी केसेस दाखल केल्या त्या सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तुमचं रिव्ह्यू पिटिशन ॲडमिट झाल्यानंतर सरळ सरळ अकाउंट नंबर जाहीर करा आणि त्याच्यासाठी आर्थिक निधी मागवा. रस्त्यावरची लढाईही आपल्याला लढावी लागणार आहे आणि ते सगळे आपले राजकीय पक्ष लढतीतच. पण राजकीय क्षेत्रातली दुसरी लढाई येते. सुप्रीम कोर्टाचा जजमेंट आल्यानंतर सगळ्यात पहिल्या त्या जजमेंटचं स्वागत कोणी केलं? हा सुप्रीम कोर्टाचा जजमेंट आम्ही लागू करू ही पहिली घोषणा कोणी केली? तेलंगणा राज्य सरकारनी आणि कर्नाटका राज्य सरकारनी, जी दोन्हीही राज्य सरकारं आज केंद्र आज केंद्राच्या हातामध्ये आहेत, त्या राज्य सरकारच्या या घोषणेचा निषेध, विरोध काँग्रेस सरकारच्या केंद्रीय नेतृत्वानेही केला नाही, काँग्रेस सरकारच्या कोणी पदाधिकाऱ्यांनीही केला नाही, काँग्रेस सरकारच्या कोणी स्टार प्रचारकांनीही केला नाही. आणि संविधान वाचवायचं म्हणून केवळ ह्यांच्या समर्थनार्थ उतरलेल्या कुठल्याही तथाकथित निपक्ष विचारवंतांनी सुद्धा याचा निषेध केला नाही किंवा असं म्हटलं नाही की काँग्रेसनी कुठेतरी ह्याचा विचार केला पाहिजे आणि आपल्या दोन सरकारांना सांगितलं पाहिजे की दलितांच्या विरोधात जाणारे अशा पद्धतीची सुप्रीम कोर्टाची जजमेंट घाईघाईनी त्याच्यामध्ये आणू नका. बाकी सगळ्या केसेससाठी आपलं वकिली चातुर्य पणाला लावणारे काँग्रेसचे कुठलेही वकील ह्या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटच्या निषेधार्थ केस दाखल करायला पुढे आलेले नाहीत. ना मनु सिंघवी आले ना कोणीही आले. याची दखल मला इथे, याचा उल्लेख मला इथे आवर्जून करावासा वाटतो. त्यामुळे आता आपल्यावरती ह्याच्या पुढे आघात सातत्याने होणार आहे आणि केवळ संविधान वाचवा अशी भाषणं करून संविधान वाचणार नाहीये, तर संविधानावरती घाला घालणाऱ्या प्रत्येक छोट्या मोठ्या कृतीला आपल्याला कायद्याच्या पातळीवरती, राजकारणाच्या पातळीवरती आणि लोकांच्या जागराच्या पातळीवरती सुद्धा आपल्याला त्याचं करावं लागणार आहे. कारण शेवटी लोकांची शक्ती हीच सरकारला नमवायला पुरेशी असते आणि ती उठवावी लागेल. त्याच्यामध्ये आपल्याला भूमिका घ्याव्या लागतील आणि लोकांना ठामपणाने घ्यावं लागेल. प्रत्येकाला रस्त्यावरची उतरून आंदोलन नाही करता येणार हे मला मान्य आहे, पण आपण सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटच्या रिव्ह्यू पिटिशनचा सिग्नेचर मोहीम तर घेऊ शकतो. म्हणजे मी ज्या चळवळीच्या, आंबेडकरी चळवळीचं जशी एक माझी पार्श्वभूमी आहे तशी स्त्रीमुक्ती चळवळीची पार्श्वभूमी आहे. त्यावेळेला जेव्हा मंजुश्री खटल्याचा जजमेंट आला होता त्यावेळेला संपूर्ण पुणेभर आणि महाराष्ट्रभर रिव्ह्यू पिटिशन जाहीर करण्यासाठी आम्ही सगळ्यांची मोहीम घेतली होती. वातावरण पूर्णपणे तप्त झालं होतं. हे वातावरण तापवण्याचं काम सुद्धा आपल्याला करता येऊ शकतं. त्याला काहीही फार करावं लागत नाही, फक्त त्याला कोणीतरी विचार करावा लागतो, तर रिव्ह्यू पिटिशन ड्राफ्ट करावं लागतं. त्याच्यासाठी विचार करणारे आपल्याकडे अनेक तज्ज्ञ मंडळी आहेत, पण त्याची जिद्द असावी लागते आणि ते काम आपल्याला पुढे न्यावं लागतं. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज फुले आंबेडकरी विद्वत सभेने संविधान जागर साहित्य संमेलन घेतलेलं आहे. हे मला खूप एक महत्त्वाचं आणि ह्या विषयावरती चर्चासत्र ठेवलेलं आहे, हे मला त्या दिशेने घेतलेलं एक खूप महत्त्वाचं पाऊल त्याच्यामध्ये वाटतंय. आज सर्वच विचारवंतांची, लेखकांची खूप महत्त्वाची जबाबदारी आहे. बाबासाहेब असतील किंवा ज्योतिबा फुले असतील, ह्या सगळ्यांनी शिक्षणाचा एवढा आग्रह धरला होता, कारण आपण शिकलो की आपल्याला समाजाच्या वास्तविकतेकडे बघण्याचा एक चिकित्सक दृष्टिकोन मिळतो. ज्योतिबा फुलेंनी कायमच शिक्षणाला तृतीय नेत्र असं म्हटलं होतं आणि ते तृतीय नेत्र म्हणजे शंकराचा तिसरा डोळा वगैरे नव्हता नसतो, तर जे काही तुम्हाला सरळ सरळ डोळ्यासमोर दिसतंय त्याच्या पलीकडे जाऊन शोध घेण्याचा, विश्लेषण करण्याचा.